बलिष्ठ अशा हत्तीपासून काय शिकायला मिळते हे यदु अवधूत संवादामध्ये जे चोवीस गुरु अवधूत भगवंतांनी केले त्यापैकी एक गुरु म्हणजे हत्ती. अध्याय नंबर आठ, ओवी नंबर एकशे तेहतीस, देव म्हणतात, तो मारोनिया हस्ती त्या हस्तिनी समस्ती, सबळ भोगी भद्र जाती, नाशा प्रती स्त्री मूळ. नाशाचं मूळ स्त्री आहे ही शिकवण आपल्याला हत्तीकडून प्राप्त होते. कसं? गजराज हत्तीनींमध्ये क्रीडा करीत असताना त्यावर मोठे मोठे बलिष्ठ हत्ती चालून येतात, त्यांच्याशी युद्ध करतात आणि आपल्या अंगशक्तीने त्या गजराजला ठार मारतात. आणि मग त्या हत्तीला अशा तऱ्हेने ठार मारल्यानंतर त्या सर्व हत्तीनींचा तो शक्तिशाली हत्ती उपभोग घेतो. म्हणजेच सारांश असा की सगळ्या नाशाचं मूळ कारण स्त्रीची वासना आहे. म्हणून ह्या ठिकाणी देखील हत्तीनींच्या मोहापायी गजराजसुद्धा मारला गेला आणि शक्तिशाली हत्ती सुद्धा युद्धाला प्रवृत्त झाला. अशा प्रकारे या जगामध्ये अनेक गोष्टींचं मूळ कारण जर पाहिलं तर स्त्रीलोभ आपल्याला पाहायला मिळतो. म्हणून ही स्त्रीची वासना या जगातल्या अनेक अपराधांना कारणीभूत आहे.